लोकशाही वाचवण्यासाठी तुम्हीही पुढाकार घ्या. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांचं हे आवाहन आता राज्यात मोठी राजकीय चर्चा निर्माण करत आहे. राऊत यांनी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना पत्र लिहून विनंती केली आहे की 14 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजता मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगन यांची थेट भेट घेणाऱ्या सर्वपक्षीय शिष्टमंडळात त्यांनी स्वतः सहभागी व्हावं. या बैठकीत शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि हर्षवर्धन सपकाळ हे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. राऊत म्हणतात की ही राजकारणाची लढाई नाही, लोकशाही वाचवण्यासाठी प्रयत्न आहे. पण राजकीय वर्तुळात चर्चा अशी, मुंबई महापालिकेच्या 2026 निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे पाऊल राजकीय डावाचं आहे का? कारण आरक्षणाचे आराखडे जाहीर होताच अनेक माजी नगरसेवकांमध्ये उमेदवारीवर संकट आलंय. 227 पैकी 17 प्रभाग अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव झाले आहेत. म्हणजे सगळ्यांच्या नजरा आता एका गोष्टीकडे, ही खरी लोकशाही वाचवण्याची चळवळ आहे का, की निवडणुकीच्या रणनीतीचा खेळ? तुम्हाला काय वाटतं, राऊतांचा उद्देश लोकशाही वाचवणं आहे की बीएमसी निवडणुकीची तयारी? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या India Leader या पेजला फॉलो करायला विसरू नका.